नमस्कार मैत्रिणींनो, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. खूप छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. माझ्या हॅप्पी मूडवरूनच तुमच्या लक्षात आलं असेल आज काहीतरी नवीन आहे आणि शुभारंभ हा शब्द बघितल्यानंतरच तुम्ही माझ्या व्हिडिओवरती पण आलेला आहात. सगळ्यांचं माझ्या व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आजचा विषय खूप छान असा आहे. तर ना मी रिसेंटली ज्वेलरीचे 2 व्हिडिओ केलेले, तर त्या व्हिडिओच्या खाली छान अशा कमेंट होत्या की ताई तुम्ही ज्वेलरीचा बिझनेस चालू करा, ज्वेलरी तुमच्याकडून घ्यायला आम्हाला आवडेल. तर ह्या गोष्टीची दखल घेत मी एक निवडला आहे बिझनेस आणि तो सुद्धा माझ्या खूप जवळचा आहे, जो की साडी. आणि साडी ना सगळ्याच महिलांना खूप आवडते, अगदी मुली असू देत, महिला असू देत, अगदी वयस्कर आजी असू देत, सगळ्यांना साडी हा खूप जिव्हाळ्याचा, स्त्रीच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे साडी. मलासुद्धा खूप साड्या आवडतात आणि माझ्या चॉईसनुसार मी काही सिलेक्टेड पीस घेऊन आलेले आहेत, ट्रेंडिंग पीस आहेत, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आत्ता जे ट्रेंडमध्ये चालू आहेत त्यामधले मी माझ्या कलर चॉईसनुसार आवडीचे माझ्या साड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटत आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर साड्या ऑर्डर करायच्या असतील माझ्याकडून तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, व्हॉट्सअप नंबरसुद्धा देते मी. तर खूप छान छान अशा मी साड्या आणलेल्या आहेत. हे सांगतानाच माझ्या चेहऱ्यावरचं हास्य तुम्हाला लक्षात येत असेल. आणि मी ओव्हरव्ह्यू थोडा दाखवते. मी 7 साड्या आणलेल्या आहेत, 7 साड्या कशा प्रकारच्या आहेत ते दाखवते आणि परत एक एक साडी मी सेपरेटली दाखवते. तर व्हिडिओवर कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि आपल्या प्रतिक्रिया सांगायला विसरू नका. कोणाकोणाला साड्या आवडतील त्यांनी ऑर्डर नक्की बुक करा आणि व्हॉट्सअप नंबर पण देते, तर ऑर्डर करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. ताईंनो, ह्या आहेत मी आणलेल्या 7 साड्या आणि अगदी आत्ता ट्रेंडिंगमध्ये असणाऱ्या साड्या आहेत, नक्कीच तुम्हाला आवडतील. प्रत्येक साडी मी खोलूनसुद्धा दाखवणार आहे. त्या अगोदर म्हटलं चला साड्या पिशवीमध्ये आहेत तोपर्यंत दाखवूया, कारण खोलून दाखवायच्या म्हटलं तर मला त्या बाहेर काढाव्या लागणार आहेत. आणि अगोदर ह्या सगळ्या मी मांडून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला मी दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवला साड्या कशा आहेत आणि आता एक एक साडी मी तुम्हाला खोलून पण दाखवणार आहे. पहिल्यांदा घेते बाटिक प्रिंटची साडी, राणी पिंक कलरची साडी आहे. हा कलर ना बघा किती सुंदर आणि इतका मस्त फ्रेश कलर आहे ना, बघा खूप छान असा आहे. इथं ना हे सिक्वेन्स वर्क आहे, म्हणजे अगदी टिकली वर्क एकदम असं चपकल बसलेलं आहे, असं बाहेर टिकल्या वगैरे अजिबात नाही आहेत. आणि बाटिक प्रिंट तर इतकी सोबर दिसते बघा. कलर चार्ट इतका मस्त आहे आणि ह्यामध्ये मी 2 कलर आणलेले आहेत. हे बघा साडी तुम्हाला उघडून पण दाखवते, थोडंसं लांब होऊन दाखवते म्हणजे दिसेल कंप्लीट साडी.
पूर्ण साडी उघडून दाखवणार आहे. बघा अशा पद्धतीनं साडी आहे. हा माझा असा पहिला व्हिडिओ आहे, त्यामुळे थोडंसं ना दाखवताना वगैरे चूक पण होऊ शकते, थोडंसं समजून घ्या. पण साड्या कशा आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. हे बघा फुल बाटिक प्रिंट आहे. आवाज येतोय का व्यवस्थित हे सांगा मला. हे बघा छान असं हे बाटिक प्रिंट आहे आणि इथून बघा हे म्हणजे फ्रिल पासून खाली ना बाटिक प्रिंट आहे. मस्त वरच्या बाजूला प्लेन आहे, पण सिक्वेन्स वर्क आहे प्लेन वरती पण, आणि खाली फ्रिल बॉर्डर आहे अशी बाटिक प्रिंटची. फुल दाखवते मी, मला जेवढं दाखवता येणं म्हणजे दाखवायला शक्य आहे तेवढं दाखवायचा मी प्रयत्न करत आहे. आणि आवाज व्यवस्थित येतोय काय सांगा मला कमेंट करून. आणि हा बघा इथून पुढं ना हा ब्लाऊज आहे, इथे ही शिलाई बसलेली आहे. तर ब्लाऊज सुद्धा खूप जास्त मोठा, मला वाटतं 1 मीटर तरी असणार आहे. आणि बाहीच्या साईडला अशी ही बाटिक प्रिंट आहे या बाजूला. खूप सुंदर अशी साडी आहे. थोडंसं मी तुम्हाला ना अंगावरती टाकून सुद्धा दाखवते, मोह आवरत नाही. साडी म्हटलं की स्त्रियांना खूप मोह, किती पण साड्या असू देत आपल्याकडं, पण नवीन साडी म्हटलं की माझं पण तसंच होतं. कोणाकोणाला म्हणजे नवीन साड्या घ्यायला आवडतात त्यांनी कमेंट पण करा आणि सगळ्या स्त्रियांच्या आवडीचा विषय. तर हे बघा मस्त रेग्युलर यूजसाठी सुद्धा खूप म्हणजे रेग्युलर यूजचीच साडी आहे ही. आपण किती वॉश केली काय केली, खूप छान असं सिक्वेन्स वर्क आहे, मस्त पॅटर्न आहे आणि कलर तर एकदम जबरदस्त. तर हा होता बाटिकमधला पहिला कलर जो की मला पहिल्यांदा आवडला. अगदी पहिल्यांदा मी हा कलरच उचललाय आणि बघूया आता ह्या कलरला किती डिमांड येणार आहे काय माहिती नाही आहे. माझ्यासाठी एक तरी शिल्लक राहील का नाही हे काही गॅरंटी नाही आहे. साडीची प्राइस मी सांगते शेवटी तुम्हाला. बाटिक प्रिंटमध्येच अजून एक हा कलर आणलेला आहे मी, तर ही सुद्धा मी खोलून दाखवते. फुल म्हणजे ना सिक्वेन्स वर्क आहे, ब्लाऊज वेगळा आहे. हे बघा ह्या साडीचं थोडंसं ब्लाऊजवरती पूर्ण बाटिक आहे प्रिंट, म्हणजे त्या साडीला ना बाहीला प्रिंट होती, ह्या साडीच्या ब्लाऊजच्या पूर्ण ब्लाऊजवरती बाटिक प्रिंट आहे. हा इथून एवढा ब्लाऊज आहे हा. तर याच्या म्हणजे दोन वेगवेगळ्या अशा आहेत, फक्त की बाटिक प्रिंटची प्रिंट वेगळी आहे. ही सुद्धा ना बॉर्डर फ्रीलसाठी खाली आहे बघा. आणि किती सुरेख अशी ही डिझाईन आहे बघा, मस्त दिसते. कलर तर खूप छान आहे, पिस्ता ग्रीन कलर. मला हे दोन्ही कलर खूप आवडतात, त्यामुळं हे दोन मी माझ्या आवडीनुसार आणलेले आहेत. माझी आवड कशी आहे हे पण सांगा कमेंट करून. आणि हे बघा मस्त अशी ही सुद्धा थोडीशी अंगावरती टाकून दाखवते तुम्हाला. खूप सुरेख अशी ही साडी आहे, मस्त एकच नंबर.
आणि कशी पण वापरा. आता तर ना उन्हाळा चालू झालाय, त्यामुळे अगदी हलकी फुलकी अगदी छान असं आपण इथल्या इथं कुठंतरी जाणार असू, बाजारात जाणार असू किंवा कुठेतरी गावाला वगैरे जाताना घालायला एकदम छान, अगदी म्हणजे मऊ सॉफ्ट आहे. फॅब्रिकसुद्धा खूप छान आहे आणि बाटिक प्रिंट तर आता सगळ्यांना आवडतं, ट्रेंडिंगमधला हा पीस आहे. तर हे दोन मी आणलेले आहेत. आता मी फक्त अंगावरती टाकून दाखवलेत, आता होत्या तशा मी घड्या घालणार आणि सेलसाठी ह्या तयार आहेत. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की करा. ह्या बाटिक प्रिंट साडीची किंमत आहे फक्त 800 रुपये विथ फ्री शिपिंग. तर अगदी कमी रेंज आहे बाटिकची, तर तुम्ही नक्की सोल्ड आउट व्हायच्या अगोदर मला तुम्ही ऑर्डर टाकू शकता. त्यानंतरची दुसरी साडी मस्त सगळ्यांच्या आवडीचा हा पिंक कलर बघा, ऑर्गॅन्झा सिल्कमध्ये आहे साडी. खूप सुंदर अशी साडी आहे आणि कलर तर एवढा जबरदस्त आहे ना, एकदम मस्त आहे. बघा मी जवळून दाखवते किती छान आहे बघा. आणि साडी फुल डिझाईन आहे, म्हणजे फुल वर्क आहे साडीवरती. ऑर्गॅन्झा सिल्क एकदम हलकी फुलकी आणि एकदम सॉफ्ट अशी साडी आहे. साडीवरून हात फिरवल्यानंतरच लक्षात येते. ही साडीसुद्धा मी खोलून दाखवणार आहे. आणि साडीची प्राइस आहे फक्त 1000 रुपये विथ फ्री शिपिंग. ह्या साडीला सुद्धा ना स्कर्ट बॉर्डर आहे. 2-3 व्हिडिओमध्ये साड्या दाखवल्याशिवाय मला दाखवता येणार नाही व्यवस्थित, त्यामुळं थोडंसं समजून घ्या सगळ्यांनी. तर हे बघा इकडचा हा नेस्ता पदर आहे आणि साडीवरती ना अशी विविंगची डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. डिझाईन सुद्धा ना विविंगमध्ये आहे अशी, म्हणजे लाटा लाटा असल्यासारखं. असं काय म्हणायचं मला सांगता येत नाहीये, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि स्कर्ट बॉर्डर आहे आणि जो काठ आहे तो सुद्धा असं छान ब्रॉड आहे, म्हणजे इथं पट्टा आपण असं छोटं पट्टा काढणारे पण असतात ना मुली लेडीज, तर त्यांच्यासाठी खूप सुरेख आहे साडी. मुलींना तर अगदी अप्रतिम दिसणार आहे, कारण कलरच इतका मस्त आहे ना. आणि फिरता कलर आहे ह्यामध्ये, ऑरेंज, गुलाबी आणि थोडासा रॅडिश असे तिन्ही कलरचं कॉम्बिनेशन आहे. बघा मी अशी पूर्ण दाखवते. ऑर्गेन्झा साडी ही ट्रान्सपरंट असते, ह्यामध्ये अगदी कट टू कट आपल्याला मॅचिंग करावं लागतं, तर ही साडी खूप सुरेख दिसते. अगदी लाईट मेकअप आणि छान अशी ज्वेलरी घातली तर म्हणजे ना जी घालेल ना स्त्री तर ती खूप उठून दिसते. तर हे बघा हा पदर आहे आणि नेसत्या बाजूला ब्लाऊज पीस आहे, तर तो काढून आपण ब्लाऊज शिवू शकतोय. थोडीशी मी साडी अशी अंगावरती टाकून सुद्धा दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त. आणि टिकली वर्कचं आणि एम्ब्रॉयडरीचं काम हे इतकं जबरदस्त आहे ना, अगदी व्यवस्थित आणि छान अशी बसलेली आहे ती डिझाईन. आणि फुल वर्क आहे, एकदम फुल वर्क, एक नंबर वर्क आहे. आणि हे डिझाईन म्हणजे काठाचं बघू शकता, गोल्डनमध्ये काठ आहेत आणि ह्या इथं गोटपट्टी पण आहे मस्त अशी. तर ही आहे ऑर्गॅन्झा सिल्क साडी, एकदम ट्रेंडिंगमधली, आत्ता सगळ्यांच्या कलेक्शनमध्ये असते. तर ही साडी तुम्ही नक्की परचेस करू शकता. मिक्स कलरमध्ये आहे, पिंक आणि ऑरेंज कलर असा दोन्ही मिक्स कलर आहे. खूप सुंदर आणि एकदम मस्त अशी साडी आहे, अगदी पाहताच घ्यावी वाटेल अशी ही साडी आहे. तर तुम्ही आवडली असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. आणि हे बघा कसली भारी आहे. अशीच जरी गुढीला नेसून आपण नेसायला काढली ना तर हे एक नंबर. आत्ता गुढीपाडवा येतोय तर तुम्ही नक्की बुक करा. ह्यामध्ये सुद्धा ना 4 ते 5 कलर आहेत. आत्ता मी ही सॅम्पल पीस एक आणलेला आहे, कारण ट्रेंडिंग आहे त्यामुळं म्हटलं दाखवण्यासाठी आपल्याला पाहिजे एक सॅम्पल पीस. आणि याची सुद्धा ऑर्डर बुक होईल लगेचच. तर ही अशी दुसरी साडी होती, म्हणजे त्या 2 आणि 3 साड्या झाल्या त्या. आता नेक्स्ट आहे ती ही आहे बघा, पटोला सिल्क साडी, कमी रेंजमधली आहे, सगळ्यांना आवडेल अशी आहे. हे बघा मल्टी कलरमध्ये पटोला, ग्रीन बॉर्डर आहे पटोलाला आणि मस्त अशी ही पटोला साडी आहे. हा बघा इकडच्या बाजूला नेसत्या बाजूला ना हा आहे तो ब्लाऊज पीस आहे, भरपूर मोठा ब्लाऊज पीस आहे अगदी, म्हणजे आपण फुलबाहीचं सुद्धा आपण शिवू शकतो ब्लाऊज. आणि एकदम छान असा ग्रीन कलर आहे, मस्त एकदम डार्क ग्रीन कलर आहे. आणि पट्टा सुद्धा बघा हा किती सुरेख दिसतोय, असे लावल्यावरच किती छान दिसतंय, नेसल्यावरती किती छान दिसेल साडी. मस्त फुल आहे, म्हणजे ना फुल उंची, किती पण उंचीच्या असू देत बायका, फुल उंचीची साडी आहे. हे बघा, आणि एकदम सॉफ्ट मस्त फॅब्रिक एकदम छान आणि जबरदस्त आहे. तुम्ही नक्की माझी चॉईस आवडली असेल तर नक्की ना, हा कागद काढते, चिकटून राहिलाय. तर हा बघा पदर, इतका सुरेख आहे ना पदर. आणि इथं हे असे गोंडे काय म्हणायचं हे असे लावलेले आहेत. हे बघा खूप मोठे मोठे असे आहेत, मस्त आहेत. आणि कलर इतका छान आहे ना, एकदम भारी. हे बघा अशा अंगावर टाकल्यानंतरच खूप छान दिसते. ब्लाऊज वगैरे शिवून आपण घातली ना साडी तर एकदम रिच वाटते ही साडी. छोट्या मोठ्या फंक्शनसाठी एकदम छान आहे. तर रिझनेबल रेटमध्ये आहे. ह्या साडीची किंमतसुद्धा 850 रुपये आहे. फास्ट बुकिंग करा आणि माझ्याकडे सिलेक्टेड पीस मी आणलेले आहेत. तुम्हाला कसा वाटतोय व्हिडिओ हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे बघा, साडीची बॉर्डर खूप छान आणि अशी ब्रॉड बॉर्डर आहे. मस्त असा हा पीस आहे आणि यामध्ये सुद्धा 3-4 पीस आहेत, पण मी सॅम्पल पीस म्हणून हा एक कलर मला आवडला. म्हणजे सगळेच पीस खूप छान होते, पण मी सॅम्पलचे एक एक पीस असे आणलेले आहेत. त्यानंतरची साडी आहे ती म्हणजे ही डेली यूजसाठी आपण म्हणू शकतोय, किंवा अगदी आपल्याला इथल्या इथं गल्लीमध्ये हळदी कुंकूला जायचंय. आता मी तर ग्रामीणमध्ये नाही, ग्रामीण भागामध्ये खूप हळदी कुंकूचे कार्यक्रम असतात. आपल्याला थोडंसं अगदी जवळच्या जवळ कुठेतरी हळदी कुंकूला जायचंय तर अशी साडी आपल्याकडं असावी. आणि एकदम कमी रेंजमध्ये आहे, 500 रुपयाची साडी आहे, फक्त 500 रुपयाची साडी आहे. फॅब्रिक एकदम सॉफ्ट आहे, जवळून दाखवते हे बघा. आणि थोडंसं ह्याच्यावरती ना ही अशी डिझाईन आहे, घातल्यानंतर खूप सुरेख दिसते साडी. हे बघा मस्त, अगदी मॅचिंग ब्लाऊज व्यवस्थित छान शिवून घातलं ना तर खूप छान आणि खूप सुरेख अशी ही साडी दिसणार आहे. साडी ओपन करून पण दाखवते कारण एकदम कमी रेंजची साडी आहे. हे बघा खूप आणि अगदी बारीक घडी होते, सॉफ्ट आहे आणि वॉशेबल आहे. हा पदर आहे साडीचा मस्त. हे बघा अंगावरती टाकून पण दाखवते, एकदम छान. कशी पण धुवून रोज वापरली तरी छानच दिसणार आहे ही साडी. खूप सुरेख अशी ही साडी आहे आणि म्हणजे कमी प्राइसमध्ये आपल्याला काठपदर पण मिळतंय यामध्ये. फुल उंचीची साडी आहे, उंचीला अजिबात कुठंही कमी नाही. अगदी मी सिलेक्ट करून असे पीस आणलेले आहेत. तुम्हाला कलेक्शन आवडत असेल तर कमेंट करा आणि ऑर्डर पटापट बुक करा. व्हॉट्सअप नंबर देते मी. आणि हा आहे मोठा ब्लाऊज पीस. हे बघा किती मोठा ब्लाऊज पीस आहे, मस्त. अगदी 3/4 जरी इथपर्यंत जरी ब्लाऊज शिवायचं म्हटलं ना तरी होईल ब्लाऊज, इतका मोठा हा ब्लाऊज आहे आणि साडी खूप सुरेख आहे. तर आत्तापर्यंत मी जेवढ्या साड्या आणल्या तेवढ्या दाखव. आता सगळ्यात छान साडी माझ्याकडे, ह्या सगळ्यात छान छान मी साड्या आणलेल्या आहेत. अजून गढवाल साडी दाखवायची आहे. ह्या साडीची होती प्राइस हिरव्या साडीची फक्त 500 रुपये, फ्री शिपिंग. आणि ही आहे बघा मस्त अशी आपली गढवाल साडी, सगळ्याच महिलांच्या आवडीची साडी.
नेहमी चालणारी साडी आहे ही, म्हणजे किती पण आपल्याकडे जुनी साडी असू दे गढवालमधली, काठ बघा किती सुरेख आहेत, एकदम ना अशी शाईन करतायत. आणि विशेष गोष्ट म्हणजे ही साडी कॉपर वर्कमधली आहे. हे जे काठ आहेत ना तर कॉपरमधले आहेत आणि कॉपर वर्क कॉपर जरीमधली आहे. जवळून दाखवते बघा, एकदम डार्क ग्रीन कलरचे काठ आहेत आणि डार्क ग्रीन कलरचा पदर आहे. ब्लाऊज पीस सुद्धा डार्क ग्रीन कलरचा आहे आणि ऑरेंज कलरची साडी, हा आहे पदर. हे बघा साडी लांबी रुंदीला खूप जास्त आहे. बघा किती सुरेख असा हा पदर आहे साडीचा, मस्त साडी लांबी रुंदीला खूप छान अशी आहे. आणि कलर तर कसला भारी आहे बघा, एक नंबर कलर. आणि कलर कॉम्बिनेशन ह्या साडीचं खूप छान आहे, एकदम मस्त. अगदी बघता क्षणी कुणालाही वाटावं की ही साडी आपल्याकडे पाहिजे. तर हा आहे पदर साडीचा आणि ऑल ओव्हर साडी अशी आहे. साडीवरती बुट्टे आहेत, हे बघा दाखवते मी जवळून तुम्हाला, नाही थोडंसं लांबनं दाखवायला लागले, जवळून पण दाखवते. हे बघा मस्त अशी साडी आहे, एक नंबर. कसलं कलर कॉम्बिनेशन जबरदस्त आहे बघा. आवडत असेल व्हिडिओ तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन व्हिडिओ मी साड्यांचे आता आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत. आणि हा बघा जबरदस्त असा ब्लाऊज पीस कसला सुरेख दिसतोय, मस्त कलर कॉम्बिनेशन तर एकदम जबरदस्त. हे बघा हा ब्लाऊज पीस आणि इकडच्या बाजूला ही साडी, कसलं मस्त दिसतंय ना, भारीच. कुणाकुणाला आवडली ही साडी नक्की कमेंट करून सांगा आणि पटापट ऑर्डर बुक करा. जशा ऑर्डर येतील तसं मी म्हणजे ना तुमच्यापर्यंत ऑर्डर पोहोच करण्याचं बघणार आहे. तर हे बघा थोडंसं मी साडी अंगावरती टाकून पण दाखवते, कारण साड्या आणलेल्या आहेत ह्या आता नवीन नवीन पॅटर्न आहेत, तर ह्या साड्या मी एकदा खोलून दाखवणार, नंतर ह्या साडीची ऑर्डर घेताना साडी खोलून दाखवणार नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्या साड्या अशा खोलून दाखवलेल्या आहेत. ही बघा किती सुरेख आहे बघा साडी, मस्त जबरदस्त. आणि काठ दाखवते इकडच्या बाजूला टाकून, असं कडक मॅचिंग मस्त ज्वेलरी लाईट मेकअप केल्यानंतर किती सुरेख दिसतं ना, खूप छान. आणि साडी लांबी रुंदीला भरपूर आहे, हे बघा लांबी रुंदीला साडी खूप जास्त आहे. तर ह्या अशा पद्धतीची साडी आहे. आवडली का नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही झाली ह्या साडीची प्राईस सांगते तुम्हाला, 1050 रुपये फ्री शिपिंग. आणि त्यातलीच ही दुसरी साडी आहे, मस्टर्ड येल्लो कलरची साडी. आणि ही साडी आता ओपन नाही करत कारण एक साडी ओपन केलेली आहे. तर ह्या साडीला सुद्धा बघा काठ असे मस्त ग्रीन आणि कॉपर जरीचे आलेले आहेत. जवळून दाखवते, हे बघा दिसते का, मस्त असे कॉपर जरीचे काठ आहेत आणि मस्त असा हा ना मस्टर्ड येलो कलर सगळ्याच गृहिणींना, सगळ्याच मुलींना, सगळ्यांना आवडणारा कलर आहे हा. आणि हा थोडंसं ओपन करते, पूर्ण साडी नाही ओपन करत ही. तर हा बघा, सेम तसाच ग्रीन कलरचा पदर आहे, मस्त आहे. आणि मस्टर्ड येलो कलरची ही साडी. तर कशा वाटल्या साड्या नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांनी साड्या पटापट ऑर्डर करा ज्यांना ज्यांना साड्या आवडलेल्या आहेत त्यांनी. आणि कलेक्शन कसं वाटलंय, पहिलं कलेक्शन आहे शुभारंभाचं कलेक्शन कसं वाटलंय हे पण नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिलाच शेवटपर्यंत, त्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद.